मागील जून महिन्यांपासून ते जानेवारीपर्यंत कारवाई अहवाल बुकवर कोणत्याही प्रकारचा कामाचा लेखाजोखा मांडला नसल्याने वरोरा तालुक्यातील अर्जुनी तुकुम व ग्रामपंचायतमध्ये आयोजित मासिक सभेत ग्रामपंचायत सदस्य जगदीश पेंदाम यांनी सचिवाला धारेवर धरले. याबाबत पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तक्रार दाखल केली. ग्रामपंचायतचे सचिव हे शासनाचे प्रशासकीय अधिकारी असून त्यांच्याकडून झालेली ही चूक अक्षम्य आहे. ही चूक त्यांनी जाणून तर केली नाही ना? यामागे त्यांचा तसेच इतरांचा हितसंबंध तर नाही ना? ही सगळी चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी जगदीश पेंदाम व अर्जुनी गावातील नागरिकांनी पंचायत समिती संवर्ग गटविकास अधिकारी यांना निवेदनातून केली.
नाही आहे. गावात कोणते ना कोणते कामं झालीच असेल ना, पैसा आलाच असेल कोणत्या ना कोणता, कोणती ना कोणती आपण कामं घेतली असेल का, हे करणी आहे, ते करणी आहे.
हो.
सहा महिन्यात आम्ही मांडलं असेल ना म्हणजे सदस्यांनी ते.
हो.
हा, मग सहा महिन्यात एकही नाही आहे तर मग किती म्हणा, प्रोटिंग प्रोसिडिंग लिहिणं अनिवार्य पहिलंच आहे.
हो.
मग या करते बाबूजी चुकलेले आहेत, तर त्यांच्या योग्य ते कारवाई पंचायत समिती का जो अधिकारी आहे तो करत बसतो.
हं.
हे माझं म्हणणं आहे, रितसर ग्रामपंचायतचं रजिस्टर आहे, रितसर तिथं त्या का- वरिष्ठ अधिकाऱ्याकडे झाले पाहिजे, म्हणजे कारवाई सर. रात्री याने फाडून टाकलं तर, जाळून टाकलं तर.